नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन लोकेशनला आलोय. अं, उरण उरणमध्ये आलोय आपण आणि आपल्या मित्राचं इथे गाव आहे, अं, घर आहे आणि हा इथे समुद्र किनारा आहे बघा पूर्ण. आणि आपले सगळे ऑफिसची टीम आली, पूर्ण ऑफिसमधले सगळे मित्र आलेत
हे झालं झालं मध्ये नको ए. हा.
बघा. हा पवन आहे, हा शुभम निकम, गौरव आणि ह्याच भावाचं घर आहे, इथे गाव आहे हा भावाचा.
हा, आपला उडला जवळ.
या या या.
झाड झाड म्हणा.
आणि ते आपण घर बघूया आपला. आणि हा बीच बघून घ्या, बीच तुम्हाला दाखवतो बघा,
चला घर बघायला चला आता.
पर्सनल बीच.
पर्सनल बीच आहे आपला.
चल चालतंय एवढा.
पूर्ण घे, पूर्ण घे.
तुला तुला सिगरेट पियाची होती काय फोनवर बोलतोय?
म्हणजे इथे नाही बघ, मस्त आहे बघा. दिसतंय? आणि इकडे इथे बोटी लागल्यात बघा सगळ्या, तुम्हाला दिसतील. आता माझ्यावर घ्या. आणि मित्रांनो, आज आपण पिकनिकसाठी इथे आलोय, एक दिवस आपण राहणार आहोत. आणि ह्या व्हिडिओमध्ये भरपूर सारी धमाल होणार आहे आणि तुम्हाला हे, uran गाव कसा आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आता आपण जाऊया त्याच्या मित्राच्या घरी पहिलं आणि तिकडून आपण uran गाव मच्छी आणि आणायला जाऊया. तुम्हाला तिकडे गाव दाखवतो पूर्ण. चला मित्रांनो, आता मी आपल्या मित्राचं घर आलंय इथे, जवळच आहे, दोन मिनिटावरती. तुम्हाला आता घर दाखव दाखवतो मित्राचं. आणि भारी स्पॉट आहे, पूर्ण गावा गावासारखं आहे, गावच आहे हा. आणि एक दिवस आम्ही इथे स्टे करणार आहोत. काल रात्री आलो होतो आम्ही आणि एक दिवस पूर्ण स्टे करणार आहोत. उद्या सकाळी जाणार आहोत. पूर्ण uran आपण कुठे कुठे मेन मेन स्पॉट आहे तिकडे फिरूया, तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओला जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे समोर दिसतंय हे मित्राचं घर आहे, पूर्ण असं व्ह्यू घ्या. हे मित्राचं घर आहे.
ए माझी गाडी पण दाखव व्हिडिओ.
थांब एक मिनिट. मित्रांनो, हे माझ्या मित्राचं घर आहे. बघा काय छान घर बांधलंय त्याने मस्त गावात, आणि मस्त वाटतं इथे येऊन जरा. त्या पूर्ण बाहेरून बघा, आतून बघायचं.
काय शोधत आहे मित्रा? ए, हो, बरोबर.
इकडे मित्रांनो, इकडे हॉल बघ किती मोठा आहे मस्त, आणि घर मस्त बांधलंय एकदम. हा हॉल आहे एवढा मोठा. तर मित्रांनो आपण आता पुढे जाऊया. काय खिडकीतून व्ह्यू आहे बघा, एक नंबर. हा इथे पाळणा ठेवला, हा इथे पाळणा ठेवलेला बघा. मित्रांनो आता आपण चाललोय मार्केटला, थोडंसं चिकन घेऊया.
संध्याकाळी.
संध्याकाळी आपलं चिकन घ्यायला चाललोय मार्केटला. तुम्हाला uranचं मार्केट दाखवतो आता बघा. वा, thank you.
परत दारू ना.
हां, तुमचं नेट चालू असेल तर आता लगेच नाव सांगतो.
चालू आहे ते एकशे अठरा रुपये कुठे उलट जरा.
मित्रांनो हे बघा, हे ताडाची झाड आहे. आपण जे ताडगोळ्याने खातो ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. आणि ते झाड आहेत बघा, कसली मोठी मोठी झाड आहेत बघा. मित्रांनो आता आपण आपल्या गाडीच्या इथे आलो आहेत. आपण ही गाडी घेऊन आलो इथे. आणि हे बघा इथे गाय मस्त बांधले. आणि हा आपला प्रवीण मित्र आहे, पोलीस आहे, मुंबई पोलीस. आणि चला मित्रांनो आता आपण गाडीत बसूया, आपण जाऊया मार्केटला. मित्रांनो चला आता आपण जाऊया शॉपिंगला, थोडंसं खरेदी करूया काहीतरी आपल्या छोट्याशा पार्टीसाठी. चिकन बिकन घेऊया. आणि आपली गाडी निघालेली आहे. हे आपला भाऊ. तर बघा गावामध्ये बकऱ्याने इकडे चालत आहे आणि बैलगाडी आहे बघा.
गावामध्ये बकऱ्या बिकऱ्या, चिकन घेऊ, अंडी घेऊ आणि मग घरी जाऊ. पत्रावळ वगैरे कुठे भेटतील? ते भेटतील ना.
हा बघ इथे बाजूला.
हा, मग याच्याकडे पत्रावळ्या, पाणी बॉटल, पत्रावळ्या सगळ्या याच्याकडे घे.
हा बघ, लावलं बघ तिरुपतीवाले जवळ. इथे बाजूला दाबायला भेटते का बघ गाडी?
नाही नाही, इथे काम
अरे कारण की आबा हा इथे खायला इथे होत बाबा.
हॉटेल बालाजी स्वीट
सुरभी कॉर्नर लिहिलंय बघ.
दाखवा
Surabhi bar.
चला तो छोटे वडेवाले खाऊ. काय खायचं?
हा भाई इथे मस्त होता रे.
मार मग इथून लेफ्ट मार.
काय लागं
Best gulab jamun, very tasty.
गाड्या काय काय घेतलंय?
सोय घेतली आहे. लसूण चिवडा काय घेतला चकण्यासाठी?
चकली आणि लसूण चिवडा.
चकलीला लसूण चिवडा घेतला चकण्यासाठी आणि शेजवान चटणी. हा, हे आमच्याकडे मछलीची आहे सर्व अंडी बिंडी काय पाहिजे. हा. तुम्हाला तुम्हाला आता नाश्त्याला बोलला काय स्वीट वगैरे पाहिजे का? जिलेबी वगैरे काय, ढोकळा वगैरे काय?
तर आम्ही आता uran मार्केट फिरतोय मस्त.
हा, येतोय तर बघ, आला तर आला, नाही तर नाही. आला तर आला, नाही तर नाही. तुम्ही मीटिंग करून घ्या, काय आहे ते फिट करून टाका.
नंतर पाणी घेतलं इकडे. इथे चिकन आहे, सात किलो चिकन आहे. इकडे पाणी आहे, इकडे अंडे आहे, दोन कॅरेट अंडी म्हणजे साठ अंडी आहेत. इकडे त्यांची एनर्जी ड्रिंक आहे हे लोकांची, बाकीच्यांची. आणि आता आम्ही परत घरी गाडी आता आम्ही इथे लावले आणि चाललो आता घरी सगळं सामान घेऊन. वाजलेत एक, आता चिकन बिकन घेऊन चाललोय. म्हणजे बनव बनव पण तर वाजणार पाच, सहा वाजता जेवणार.
मायक्रोची पण वनभोजनाला आलो ना.
आणि
पावडर ठेवा जराशी.
हम्म. अजून चालेल ना एवढं?
हम्म चिकनचं पाणी सुटलंय ते. तोंड माराल पटकन.
नाही, असं तोंड नाही मारणार.
हे काप पहिले, हे काप, ते लिंबू नंतर.
हम्म.
चिकन हा मसाला भेटला असता ना, तंदुरी मसाला, भारी झाला असता आणखी.
हम्म.
आपलाच तो
आता एक एक ते सांगतो तसं दे मला.
पाण्या लागत जाऊ द्या. हम्म.
आणि हे लावून घे
आपलाच तो रस्ता जुना.
अद्रक अद्रक लसूण मसाला पहिला लावून घेतलाय चिकनला. मस्त पीस ठेवले, हे लेग पीस आणि असे ठेवले आणि हे बोनलेस आहेत. हा
हे दाखवते, लेग पीस दाखव.
हळद टाक, हे लेग पीस आहेत. आता हे टाक, हळद टाक.
नाही, नको नको, तसं जमणार नाही. हाताने टाक ना. थोडी हळद टाकूया. नाही तर एक काम, दही खोल, दही खोल, पत्ता चालते. ठेव साईडला, ठेव साईडला ठेव. पहिले दही लावून घेऊया आतमध्ये, आंबट लागेल ते.
काका
आता दही लावून घेऊया पहिलं.
काय
हे हे
कैची कुठे ठेवते
कैची ठेवू दे.
हा रामेश नाही तर त्या जेवायच्या रूममध्ये मशीनवर ठेव.
ए आहे होता शुभमला फॉईल पेपर जास्तान.
शिलाई मशीन आहे बघ. हा हा.
ए आणि एकदा शुभम निघाला नसेल तर फॉईल पेपर जास्तान जरा.
मामी
आणि फॉईल पेपर पण नाही आणलं.
अरे माझ्याकडे आहे
मी तुला का घाई कर बोलू माहिती का? जास्त वेळ मॅनेज करायला ठेव ना चांगले. त्याकडनं बनवूनच घेतला का मसाला?
हम्म.
पसरवून.
हे घे.
तू पण माडिक.
दोन तीन अंडी घ्यायच्यात फोडायची.
तुझ्या आईची गाठ.
ह्याच्यात कच्ची
हम्म.
हे आण ना, ए दत्त, अरे हे आण. नो तो राऊंड तो नको घेऊ.
अंडे
पिशवी होते.
इकडे टाक.
मीठ नाही लावतायस?
हम्म. कोण आहे ते? हम्म, कब्ज का टाकतोय
सॉरी भाऊ, ह्याच्यात टाक मग.
असं काय?
ते मसाल्याचे पण हे टाक, दह्याचे पण टाक, सगळ्या पिशवीतच टाकून टाकू. तो रेडबुल पाहिजे फ्रीजमध्ये ठेवायला देऊ काय?
हा.
बस झाला भावा कलर आता अजून नको.
हम्म. तो तिखट तिखट नाही आहे, आम्ही कलरवालाच घेतले. मीठ घ्या चल. बाकी हे कोथिंबीर कापायला लागेल. कोथिंबीर धुवून घे.
कापू काय?
दे देऊ काय कापून दे.
देऊ कापू.
येते का तुला आदित्य?
आहे.
येते काय खरं?
ललित, लवकर त्या गऱ्या वगैरे बांध, लवकर गळ वगैरे बांध जाव्या, नाही तर पाणी भरते आलं ना तर आपल्याला परत काय करता नाही येणार.
चार.
आहे पाण्यात
बस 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 बस.
बस हे बस बस आहे.
नाही.
हम्म.
अक्षय, येणार आहेस तू खाली?
की आपलं सगळं तंदुरी होणार, फक्त इस्तो जाळायचीच होती.
ते मधी कट मारायला पाहिजे होता, मधी कट मार ना दोघांच्या मध्ये.
ठीक आहे, दोन आहेत आपल्याकडे,
हा
हम्म.
पाहिजे असेल तर.
हा, आता काप.
पुढे घे, सरकव जरा.
हा सूर्य कापला असं बरोबर.
तो बोट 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 तुटेला आहे का?
बोट थांब.
नाही बोल.
मी
मी बियालोय,
नाही, बिसलरी पितोय मी.
हे पिलं मग कसं होतं?
मी बियालोय.
जड पाणी ना.
जड पाणी नाही.
थोडं मस्त असतं ते.
झाले तीन वाजायला लागले की थंडी लागायला चालू होणार आपल्याला. <laughs> काल मेलो
काय बाबा कुडकुडी एवढी एवढी थंडी आहे ना आता बघ तीन.
तीन मस्त. तिखट नाही झालं जरा.
अनिकेत मला मला शिव्या घाला.
तिखट नाही आलं तिखट.
काय? अनिकेत बोला शिव्या घाला.
जरा पण नाही.
अरे मिरची टाकेल ना, ते लागेल ना नंतर मिरची.
अरे हे तिखट नाही आहे.
अरे मिरची लागेल ना नंतर ते ते मेळ.
नदी किनारी पाण्याबरोबर वाहत येऊन हे बघा किती प्लास्टिक चप्पल इप्पल किती वाहून आलेत बघा. असे तुम्ही पाण्यामध्ये नाल्यामध्ये टाकत जाऊ नका, त्याच्यामुळे आपलं समुद्र खराब होतं. हे प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या. हे बघा किती जमा झालंय बघा, खच पडलाय पूर्ण चपलांचा प्लास्टिक. हे बघा किती प्रमाणात आहे बघा, पूर्ण खडप आहे बघा, पूर्ण खडप आहे आणि पूर्ण कालवे इकडे.
त्या बाबांना पण काय ते गेले कुठे?
हा आम्ही नंतर थोडं जाऊ. बाबा तिकडे ते पायपाचं काम करतात.
काम करतात त्यांना सांगून नाही ऐकत.
आता दुपारचं आम्ही जेवतोय, सुरमई आहे आणि इकडे चिकन रसा आणि कोलंबी आहे आणि या भाकऱ्या वाजल्या बघा.
कोलंबी, चिकन कोलंबी, सुरमई, कोलंबी,
आपण जेवण घेऊया मस्त की.
आगरी पद्धतीचं जेवण.
कुठे पोपटी जातो?
नाही नाही पाला नाही भांबुड्याचा.
नाही आलाय ना अजून? मग कशावर आला बांबुड्याचा ना.
नाही, डायरेक्ट कॉईल मध्ये हे करून.
मीच नाही मधामध्ये, मीच नाही मधामध्ये. म्हणलं मरतो तो थांबा.
काका सगळे सगळे टाकू नका, सगळे नको अंडी टाकू, सगळे अंडी नको टाकू, बस झाले.
हा
आहेत ना दहा एक टाकलात ना, बस झाले.
एवढं मोठं पाणी घ्यायचं.
मग आजोबा पण आमचा शौकीन आहे. बस झाले ना.
टाका ते असेल बाजू.
काय?
चिकन टाका, नंतर पाणी टाकू. टाका चिकन सगळं.
एका थरामध्ये.
हा, नाही तर तो एक पान टाका वाटल्यास.
नाही, पान टाकायला लागेल. एक थर तिसरा थर टाकायला लागेल रे.
इथे टाका, इथे ह्या सगळ्याला.
म्हणजे ना वरती आता नंतर ते हलवलं त्यात आता घट्ट पानं टाकायला लागणार, नाही तर ते पलटी करतात.
असेल ना.
हा, इथे शेकोटी पण केली आहे ना बाहेर.
काका पुढे दिली पानं.
हो का, इथं खाली इथं हे.
हा काका, खालचं ते चिकन काढ ना पहिलं, त्याच्या खाली आहे बघा.
काढ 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 तो.
ती झाली पण नसेल.
नाही झाली तर आगीत टाकू पुन्हा.
आता याला थोडंसं जाळणं घालायला.
हा बोला. कोयता कुठे आहे?
आलो, दोन मिनिटं झाली आम्हाला.
लेकिन तू पहले खाना खा, खाना नहीं खाएगा तो नहीं लाऊंगा.
मामाकडे निघालेलो म्हणून तिला थांबलोय. आणि आता तर आलो तो घेऊन.
डीजे गौऱ्या तांबडी तांबडी चमकते उन्हात हे तांबडी तांबडी गौऱ्याची चमकते.
जा आतमध्ये बोलवतोय तुला, आतमध्ये काकी बोलवतोय तुला. काम आहे.
हे घे.
विचार लक्ष नाही आलं.
बस झालं काय?
हाय, तुझं काढलेलं आहे, थांब साईडला हो.
एक आणून काय?
अरे तुझं काढलेलं आहे, साईडला हो.
नाही झालं ते.
नाही, शिजलं नाही.
अरे नहीं भाई, ये सब हाँ, सब जन आ रहे हैं.
सही में.
रुक रुक रुक, अरे रुक.
पेटू द्या, मग ते एकदम जळून जाईल. हळूहळू पेटल म्हणजे.
पेटवायचं का? पेटवायचं का? ठीक आहे, माचीस आहे इकडं.
चालेल, तुमचा चेहरा दाखवा. कोकणातल्या माणसानं चेहरा दाखवा तुमचा.
हा भाई, बस काय.
हा, आला आला.
दापोलीला, दापोली होय. चल हो, बिना बिना चपले चल माझ्यासोबत. येतो काय?
हा, जाऊया, थांबा जरा, आग पेटू दे इकडे.
हा, आग पेटी नाही.
हे जरा हे पेटू दे जरा.
ए, भोपटी तुझ्या आईला. वाजले.
होत आहेत तुझे पीस, थांब येतील.
टाकले टाकले.
शिजायला टाकले.
ललितला विचार.
व्हिडिओ काढ ना आपला.
हे बघा आमचा युट्यूबर.
एक काम कर, धर ना. तिकडून घे माझ्या ह्याच्यात, धर. माझ्या इथे चेक कर, हे बघ, इथे इथे क्लिक कर नॉर्मल आणि परत स्टॉप कर तिथं. हलू नको, पकड. त्याचं गेन परत माझ्याकडे गेलं ते स्टॉप हे.
अक्षय आले त्यांच्यासोबत यायचं की नाही त्याने? याला मी घेऊन आलो.
पडला.
पकड दा, पकड दा.
इतना बरोबर नाही ना?
अंडे पोटले.
हा पॅक होतो ना ते पूर्ण सिल्वर पेपर नाही.
फ्लॅशबॅकच्या विचार करला गाण व्हायचं. ए काय खुर्ची फाटली काय?
वास ओळखीचा वाटतो, वास ओळखीचा वाटतो.
खुर्ची फाटली, खुर्ची फाटली आहे.
नाही नाही, गरम गरमच.
बघ आहे तर कर.
त्याला
ए बसा सगळ्यांनी बसा लाईनच.
हा मग हे बघ, ही झाली पोपटी, कधी कधी उपटी.
हात पुढे करा, पण ताट नका पुढे करू.
I will call you later.
केलीच्या पानं टाकलंय आतमध्ये.
हम्म.
का
पानं नाही भेटते.
नाही भेट.
बांबोड्याचा पाला नाही ना, म्हणून केळीची टाकली.
हम्म, तेच बोललो. चालते ना केळीच्या पानातून?
हे कोणी टाकलंय?
हो चालते.
नागोबा नागोबा कुठून आला?
तो पाला जरी असला ना तर आता हा कॉईल पेपर नसला तर केळीमध्ये हे करतो
हा
माझ्या बायकोला घेऊन गेला
आम्ही.
हा
ह्याच्यात.
केळीमध्ये हे करून धाग्याने बांधून ते.
तुझी बायको अरे, तुझं लग्न कधी झालेलं?
म्हणजे होणार आहे रे.
अरे तू ये भयंकर बोकड बादशाह आहे.
हा, तु- तुला सांगू आता. अरे त्याने फिलिंग अरे त्याने फिलिंग घेतली तर घेऊ दे ना बाबा, का ते गाणं मारतोय?
अरे अरे अरे, तो रणवत
त्याला वाटतंय की ते बायको होणार म्हणून.
ए जरा सायलेंट सायलेंट बाय, फालतू नको.
मला आपला नाही मानत काय?
हा ये ना लेग पीस.
आ, बाबा काय लय गरम आहे, आता कुठे पकडतो?
ठीक आहे. लेग पीस.
एवढा गरम आहे तो.
अरे हा ना बाबा, हे बघ हे बघ गरम आहे, हे बघ हे गरम आहे इथं.
आई थोड्या अंगाला चटका बसल. हा ठेव त्याच्या.
हे घे.
आई जवली बोलला हातात का देतो?
पद्धतशीर काम केलं ना भाई.
आई हातात का देतो?
कुठे गेला ते? हे आता हलव.
घेऊन म्हणजे लय मोठी गोष्ट आहे बाबा.
हे मोठी गोष्ट आहे. आता आई जवली तो.
गरम मजबूत आहे ते.